विट्याच्या MD drugs गुन्ह्यातील तयार माल विकत घेणारे 2 आरोपी अटक. 4 वेळा दिला होता गुंगारा. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा SANGLI यांची कारवाई. टोळीने तेथे असताना MD ड्रग्जचे उत्पादन करण्याचे ठरवले. त्यानंतर जामिनावर सुटल्यानंतर जागा शोधत विट्यातील बलराज कातारी याने कार्वे येथील औद्योगिक वसाहतीतील माऊली इंडस्ट्रीज हा बंद कारखान्याचे शेड गोकुळा पाटील हिच्याकडून भाड्याने घेतले. संशयित रहुदीप बोरीचा, सुलेमान शेख, जितेंद्र परमार, अब्दुल रज्जाक शेख, सरदार पाटील यांनी येथे MD drugs निर्मितीचा कारखाना उभारला. परफ्यूमचे उत्पादन करणार असल्याचं सांगून ड्रग्जचे उत्पादन सुरू केले आणि येथून तयार ड्रग्ज विक्रीसाठी बाहेर नेताना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने रहुदीप बोरीचा, सुलेमान शेख, बलराज कातारी या तिघांनी दिनांक 27 रोजी या तिघांना अटक करण्यात आली. 29 कोटी 73 लाख रुपयांचे MD drugs त्यांनी जप्त केले. पुढे तपासात जितेंद्र परमार, अब्दुल रज्जाक शेख, सरदार पाटील आणि जागा भाड्याने देणारे गोकुळा पाटील यांना अटक झाली. अटक झालेले 7 संशयित सध्या कारागृहात आहेत आणि पोलीस तपासात टोळीला 2 वेळा MD बनवण्यात अपयश आल्यानंतर तिसऱ्यांदा परिपूर्ण MD बनवल्याचं स्पष्ट झालं आणि या टोळीने पकडल्या जाण्यापूर्वी MD drugs विक्री केले असल्याचा संशय होता. त्यानुसार पोलिसांचा तपास सुरू होता. संशयित परमार आणि अब्दुल रज्जाक शेख यांच्या चौकशीत तयार ड्रग्ज मोहम्मद शेख आणि मोहम्मद खान यांना विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे दोघांना पकडण्यासाठी पोलीस पथक मागावर होते. दोघेजण वाकोला मुंबई हद्दीत असल्याची माहिती मिळाल्यानंतर दोघांना पथकाने सापळा रचून ताब्यात घेतलं. दोघांना अटक केल्यानंतर न्यायालयात हजर केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Vita.